नामस्मरण करत करत पांडुरंगाच्या चरणी विलीन झालेला एक कीर्तनकार, वैभववाडी तालुक्याचा वारकरी संप्रदायाचा आणि हजारो भाविकांच्या मनाचा लाडका कीर्तनकार हवप दत्ताराम सीताराम नागप हे शुक्रवारी अनंतात विलीन झाले. त्यांच्या जाण्यानं धरणग्रस्तांचा आधारवड गेल्याची भावना आहे. पाहूयात.
आखवणे पुनर्वसन गावठणचा हा तेजस्वी वारकरी म्हणजे दत्ताराम नागप. हृदयविकाराचा झटका आला आणि पांडुरंगाच्या नामस्मरणात रमलेलं हे भक्त हृदय कायमचं थांबलं. हबप दत्ताराम नागप वैभववाडी तालुक्यातील असं एक व्यक्तिमत्व होतं जे हे केवळ कीर्तनकार नव्हते, तर ते समाजसेवक होते, श्रद्धेचा दीप होते, शांततेचा आणि संयमाचा साक्षात प्रतीक होते. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांनी कीर्तन परंपरेला नवा आयाम दिला. मुंबईच्या बेस्ट खात्यात अधिकारी पदावर कार्यरत असताना समाजकार्य हेच त्यांचं खरं ध्येय होतं. सेवानिवृत्तीनंतर त्यांनी पूर्ण वेळ समाजसेवा स्वीकारली. अरुणा प्रकल्प संघर्ष कृती समितीचे मुंबई सरचिटणीस म्हणून त्यांनी धरणग्रस्तांच्या न्यायासाठी अथक प्रयत्न केले. त्यांच्या चिकाटीमुळेच शेकडो धरणग्रस्त कुटुंबांना सानुग्रह अनुदान मिळालं. पुनर्वसन गावठाणाचं स्वप्न साकार झालं होतं. त्यांच्या जाण्यानं कधीही न भरून येणारी पोकळी निर्माण झाल्याची भावना व्यक्त होतीये.